हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे आपापल्या घरी सेफ असाल. सो आज मी तुम्हाला 10 हायजेनिक टिप्स देणार आहे. जर का तुम्ही तुमच्या लाईफमध्ये ऑलरेडी ह्या टिप्स अप्लाय करत आहात तर खूप चांगली गोष्ट आहे. जर का नसेल करत असाल तर प्लीज ह्या टिप्स ट्राय करा आणि तुमची लाईफ अजून बेटर बनवा. ओके, सो आपण स्टार्ट करूया केसांपासून. आपलं पहिले इम्प्रेशन जातं आपल्या केसांवरती. जर का तुमचे केस ऑइली असेल, स्टिकी असेल, केसांमधून जर का डॅन्ड्रफ दिसत असेल तर कुठे ना कुठे तुमच्या ह्या गोष्टी तुमच्या पर्सनॅलिटीला वीक बनवतात. तुम्हाला आठवड्यातून 3दा हेअर वॉश करायचं आहे. जर का तुम्हाला 3दा नसेल जमत तर तुम्ही 2दाही करू शकता. जर का तुम्ही एका आठवड्यातून एकदा हेअर वॉश करत असाल तर तुम्हाला कुठे ना कुठे जाणवेल की तुमचे केस जे आहेत ते ऑइली आहे, त्याच्यातून स्मेल येतो आहे आणि कॉन्फिडन्स नाही येत. जर का आपले, मला असं वाटतं की जर का आपले केस हेअर वॉश नाही केला आहे तर आपोआप आपला कॉन्फिडन्स जातो आणि जर का आपण हेअर वॉश केला असेल तर तो आपोआप कॉन्फिडन्स आपल्यामध्ये बूस्ट होतो. आणि दिवसातून 2-3 वेळा हेअर कोंब करत जा, स्वतःची काळजी घ्या. ऑइलिंग करू शकता तुम्ही, पण जर का तुम्हाला डॅन्ड्रफ प्रॉब्लेम असेल तर ऑइलिंग अवॉइड करा. आता आपण केसांकडून वळूया कानांकडे. तुम्ही नोटीस केलं आहे, आपण आपल्या चेहऱ्याची खूप जास्त काळजी घेतो, म्हणजे स्किन केअर करतो, मेकअप करतो, पण आपण कुठे ना कुठे कानांना विसरतो. तुम्ही बऱ्याच लोकांना बघितलं असेल की त्यांच्या कानाच्या पाठीमागे डस्ट असते किंवा कानामध्ये वॅक्स असते. किती घाण वाटतं ते बघणाऱ्यालाही आणि स्वतःलाही. आता बघा, म्हणजे मी तुमच्याशी बोलते आणि माझ्या कानामध्ये वॅक्स आहे किंवा कानापाठीमागे डस्ट आहे, किती घाण वाटेल. तुम्ही माझं तोंडावर नाही बोलणार, पण पाठीमागे तर जाऊनच बोलाल ना की तिचे कान किती घाण होते. सो ह्या गोष्टीकडे नीट लक्ष द्या. आंघोळ झाल्यावरती किंवा तुम्हाला जसा वेळ भेटेल तसा एक ओला कपडा घ्या आणि त्यांनी पाठीमागचे कान साफ करा आणि इयरबड्सनी कान नीट स्वच्छ करा, कानामधली वॅक्स स्वच्छ करा. इयरबड्स तुम्ही डायरेक्ट कानामध्ये नका टाकू. काही काही लोक डायरेक्ट कानामध्ये टाकताना खजवत बसता, असं नका करू, त्यांनी तुमचे कान डॅमेज होऊ शकतं. आणि बरेच जे लोक आहे बॉब पिन पण वापरता, म्हणजे बापरे, अजिबात असं काही वापरू नका कानामध्ये. फक्त वरच्यावर तुम्ही इयरबडनी साफ करू शकता जी इयर वॅक्स असते ती, that's it. तुम्हाला काही एक करायची गरज नाही आहे. आणि फक्त तुम्ही कान जो आहे तो आउटरनी साफ करायचा आहे ओल्या कपड्यानी आणि पाठीमागनं, आणि जी इयर वॅक्स आहे इयरबड्सनी वॅक्स साफ करायची, that's it. तिसरं आणि खूप खूप जास्त इम्पॉर्टंट, तोंडातून घाण वास येणं. जेन्युअनली खूप जास्त वाईट गोष्ट आहे. म्हणजे एखाद्याचा आपल्याला तोंडातून घाण वास येतोय किंवा आपला कोणाला येतोय तर ना त्यांना सांगता येतं ना आपल्याला त्यांना सांगता येतं की तुमच्या तोंडातून घाण वास येतोय, कारण की खूप ऑकवर्ड होऊन जातं ना कोणाला असं कसं काय डायरेक्टली बोलायचं. मला असं वाटतं की ही गोष्ट आपण नाही बोलू शकत कोणाला असं, कारण की त्यांना पण वाईट वाटेल ऑब्व्हियसली.
सो प्लीज तुम्ही तुमच्या दातांना, तुमच्या जिभेला क्लीन ठेवणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. काही बरेचसे लोक जे आहे दिवसातून एकदाच ब्रश करतात. सो काय होतं, आपण सकाळी एकदा ब्रश केला आणि जे 24 तास आपण अन्न खातो तर ते आपल्या तोंडातच राहतं. मग त्यामुळे एक घाणवास तयार होतो, जे बॅक्टेरिया जमतात त्याच्याने वास येतो. सो तुम्ही रात्री झोपतानाही ब्रश करा, म्हणजे एकदा सकाळी आणि एकदा रात्री झोपताना, सो दोनदा तुम्ही ब्रश करा. आणि जेवढं आपण दातांना क्लीन ठेवतो, ब्रश करतो, तेवढंच इम्पॉर्टंट आहे की आपली जीभ पण क्लीन असतं. तर तुम्ही बघा, काही लोकांना तुम्ही बघितलं असेल जिभेवरती व्हाईट व्हाईट लेअर असतात, तर त्यामुळे ते एक मेन रिझन आहे की त्याच्यामुळे आपल्या तोंडातून घाण वास येतो. तर तुमची जीभही क्लीन ठेवा. मार्केटमध्ये बरेचसे टूल्स आहे, टंग क्लीनर आपण ज्याला म्हणतो, टंग क्लीनरनी टंग क्लीन करत जा किंवा ब्रशच्या ब्रिसल्सनी क्लीन ठेवत जा. पण छान तुमची जीभ अशी पिंक कलरची दिसली पाहिजे, व्हाईट कलरची अजिबात दिसली नाही पाहिजे, कारण की त्याच्यावरती बॅक्टेरिया क्रिएट होतात, त्याच्याने खूप तोंडाचा घाण वास येतो. ओके, चला आपले केस झाले, कान झाले, तोंड झालं, आता आपण वळूया आपल्या ब्रेस्टकडे. हे एक खास टीप आहे मुलींसाठी, तुमच्यावर आहे, जर का तुम्हाला फॉलो करायची तर करा, नसेल करायचं तर नो प्रॉब्लेम. बऱ्याच मुली ब्रा घालता, सगळेच घालता, पण काही काही मुली दिवसभर घालता आणि झोपतानाही घालता. तर हे खूप जास्त मला असं वाटतं की खूप जास्त एक आपल्या बॉडीसाठी चांगली गोष्ट नाही की आपण झोपताना ब्रा घालून झोपतो, कारण की ती खूप टाईट असते ब्रा. सो रात्री झोपताना तुम्ही तुमची ब्रा साईडला काढून ठेवा. ह्याने काय होईल की तुमचे ऑर्गन्स आहे, जे बॉडी पार्ट्स आहे ते ब्रीथ करतील रात्री झोपताना. आणि तुम्ही ऐकलंच असेल 90% मुलींना ब्रेस्ट कॅन्सर ह्या गोष्टीमुळे होतो की ते टाईट टाईट ब्रा घालता झोपताना. म्हणजे बघा ना, तुम्ही ब्रा घातली रात्रभर आणि तुमचा जो तो बॉडी पार्ट आहे त्याला श्वासच भेटत नाही, तर तिथे काही ना काही प्रॉब्लेम्स उद्भवतीलच. सो या गोष्टीकडे नक्की लक्ष द्या. त्यानंतर बोलू आपण अंडर आर्म्सबद्दल. शी, किती घाण वाटतं, म्हणजे हे मुलांसाठी पण आहे की तुम्ही बोलताय, हॅलो करताय आणि तुमच्या अंडर आर्म्समध्ये केस आहे, किती घाण वाटतं बघायला सुद्धा. आणि खूप म्हणजे जर का तुमचा तिथली जागा हेअर फ्री नसेल तर तिथे घाम तयार होतो, पहिली गोष्ट तर एकदम घाण वास येतो. सो तुम्ही ती पहिली गोष्ट तर ती जागा जी अंडर आर्म्स आहे तुम्ही हेअर फ्री ठेवा प्लीज, मुलींसाठी, मुलांसाठी, दोघांसाठीही. आणि हे बघा, कोणासाठी नाही, कोण आपल्याला कोणाचं काही घेणं देणं नाही, कोणी आपल्याबद्दल काय बोलतंय, पण स्वतःसाठी ॲटलिस्ट स्वतःचा विचार करा. तिथली अंडरआर्म जी आहे तिथली वॅक्सिंग करा, रेझर करा, तुम्हाला काय करायचं ते करा. रेझर करू नका, कारण की रेझरनी तिथे ब्लॅकनेस तयार होतो. ट्राय करा, वॅक्सिंग करा, वॅक्सिंगनी हेअर ग्रोथ पण खूप कमी येते. जर का तुमच्या अंडरआर्म्समधून खूप जास्त घाम येत असेल, खूप प्रमाणात स्मेल दुर्गंध येत असेल, तर तुम्ही तिथे फिटकरी ॲलम पण यूज करू शकता. खूप गुणकारक आहे, नक्की यूज करा. आणि यार प्लीज, मी तर सांगेल सगळ्यांना की तुम्ही भले काय काय मुली काय करता, जर का स्लीवलेस घालायचं असेल तरच वॅक्सिंग करेल, बापरे नाही, असं अजिबात करू नका. जरी तुम्ही स्लीवलेस नसेल घालत, तुम्ही घरात असाल तरी पण अंडरआर्म्स क्लीनच पाहिजे. म्हणजे हे तर खूपच जास्त माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे, अंडरआर्म्स क्लीन पाहिजे म्हणजे पाहिजे. ओके, हे बघा, आपण आपलं पोट साफ करतो, पोट साफ करतो म्हणजे आंघोळ करताना पोट साफ करतो, पाठ साफ करतो, आपली मान साफ करतो, पण आपण आपली बेंबी कधीच साफ करत नाही. आणि मुलींचं कसं असतं की मुली क्रॉप टॉप्स घालतात, तर ते दिसताना पण किती घाण वाटतं की अरे हिच्या बेंबीमध्ये किती मळ आहे. सो तुम्ही ओला कपडा घेऊन तिथली बेंबी जी आहे ती नक्की साफ करत जा, छान वाटेल, म्हणजे स्वतःला छान वाटेल जर का तुम्ही क्रॉप टॉप घालत असाल. नसेल जरी घालत तरी पण काळजी घ्या बेंबीची पण खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ओल्या कपड्यांनी त्याच्यामध्ये ते इयरबड्स वगैरे अजिबात घालू नका, त्याच्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो आणि काय इंजुरी होऊ शकते. सो फक्त ओला कपडा घ्या, त्यांनी फक्त साफ करा. आता आपण बोलूया प्रायव्हेट पार्टबद्दल. जरी त्याच्याकडे कोणी बघत नाही आहे किंवा ती गोष्ट विजिबल नाही आहे आपल्या हातांसारखी, चेहऱ्यासारखी, तरी त्या गोष्टीकडे लक्ष देणं खूप खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण की मुलींना I think 99% problem त्या गोष्टीमुळेच होता. तिथली जागा तुमची जर का हेअर फ्री नसल्यामुळे फंगल इन्फेक्शन होता, पिंपल्स येतात, रॅशेस होता, काय काय होत नाही. आणि बऱ्याच मुली तर मला असं वाटतं की म्हणजे तिथली जागा हेअर फ्री ठेवतच नाही. त्यामुळे काय होतं की स्वतःला तर ते चांगलं नाहीच वाटत, पण मग कसं होतं की आपल्याला जेव्हा पिरियड्स येतात, पिरियड्समध्ये तर ती जागा क्लीन ठेवणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्ही रेझर करा, वॅक्सिंग करता येत असेल तर बिकनी वॅक्सिंग असते ती करायची तर तुम्ही करू शकता, डिपेंड तुमच्यावरती आहे. किंवा रेझर किंवा तुम्हाला रेझर पण नसेल करायचं तर तुम्ही सिझरनी पण ट्रिम करू शकता, ज्याने हायजिनिक राहील ती जागा. काही पण करा, पण तुम्ही प्लीज क्लीन ठेवा. आणि काही मुली we wash use करता, कोणते वेगवेगळे प्रकारचे सोप यूज करता, तर असलं काहीही यूज करायची गरज नाही, कारण की आपला वजायना एवढा स्ट्रॉंग आहे की तो इंटरनली तो आपोआप क्लीन होत असतो. फक्त तुम्हाला साध्या पाण्याने वॉश करायची गरज आहे. जेव्हा तुम्ही सुसू कराल त्याच्यानंतर तुम्ही फक्त पाण्याने वॉश करा, that's it. बाकी काही करायची गरज नाही आहे.
ओके, सो नेक्स्ट जे आहे ते खूप जास्त कॉमन आहे. मुलींना नखं मोठे मोठे ठेवायची खूप सवय असते. मोठे मोठे नखं, त्याच्यावर नेल पेंट, मस्त नेल आर्ट वगैरे, आर्टिफिशियल पण आत्ता आजकाल नेल्स करतात. मुलंही नखं वाढवायला लागली, पण खरं सांगू मुलांना मोठे नखं अजिबात छान वाटत नाही, मुलींनाच छान वाटतं. पण असं वरून वरून बघा, मुलींनी मस्त मोठे मोठे नखं आहे, मस्त छान वाटतंय बघणाऱ्याला. जसं त्यांनी हात फिरवला तर नखांमध्ये घाण, शी किती घाण वाटतं ते. म्हणजे तुम्ही हे बघा, नखं मोठी आणि तुम्ही जेवताय, कोणी एवढं चमच्यानी वगैरे खात बसत नाही, आपण हातानेच जेवतो, हाताने जेवतो, त्याच्यामध्ये अन्न जातं, बॅक्टेरिया तयार होतात, त्याच्यात अन्न फसतं, आपण हात वरच्यावर वॉश करतो, नीट नेल्स आपण असं असे साफ करत नाही, बऱ्याच मुली नाही करत, तर त्याच्यामध्ये ते साचून जाऊन एवढं घाण वाटतं ते बघणाऱ्याला आणि बघणाऱ्यांचं जाऊ द्या, स्वतःला किती जास्त हे अनहायजेनिक आहे की नखांमध्ये घाण आहे आपल्या. सो मला असं वाटतं की जर का तुम्ही प्रॉपर लक्ष नाही देऊ शकत आहे नखांकडे तर तुम्ही नखं वाढवूच नका, किंवा मग इयरबड्सनी किंवा वेट टिश्यूनी ते क्लीन करत राहा, स्वच्छ छान दिसली पाहिजे आपली नखं बाहेरूनही आणि आतून पण. ज्या बऱ्याचशा मुली जे क्रीम घेताना त्यांचे ऑलरेडी नखं मोठे असतात, ती अशी क्रीम घेता आणि मग असं लावता, मग त्याच्यामध्ये क्रीम पण जाते, मग त्याचं किती वेळ ती क्रीम तशीच राहते बोटांमध्ये, मग परत त्याचा बॅक्टेरिया होतो, काय काय नाही होत. मग त्यापेक्षा त्याची ट्रिक काय की तुम्ही अशी क्रीम घेण्याऐवजी जर का तुमचे मोठे नख असेल तर तुम्ही असे उलट्या साईडनी घ्या आणि अशी लावा. ती एक ट्रिक आहे, ही नक्की फॉलो करा. म्हणजे असं घेण्याच्या ऐवजी अशी क्रीम घ्यायची आणि अशी लावायची. ठीक आहे. नेक्स्ट आहे नेल पेंट. बऱ्याच मुली नेल्स छोटे असो मोठे असो नेल पेंट लावतात आणि काही काही मुलींची अर्धी नेल पेंट गेलेली असती, अर्धी नेल पेंट असती, किती कसं वाटतं ते. म्हणजे जर का बघा ना, तुम्ही इंटरव्ह्यूला गेलाय आणि तुमची अर्धी नेल पेंट गेली, अर्धी नेल पेंट आहे, तर ते कसं अनप्रोफेशनल वाटतं. सो एकदम लावायची तर मग पाचही बोटांना लावायची, नाही तर मग नाहीच लावायची, काढून टाकायची, सिम्पल. मला तर म्हणजे माझी मी जर का लावली ना तर पूर्ण ती पाचही 10 बोटांना माझी तशीच तशीच पाहिजे. थोडं समजा कुठे पण निघाली ना नेलपेंट, मला अजिबात आवडत नाही, मी लगेच रिमूव्ह करते. सो म्हणजे it's up to you, जर का तुम्हाला करायचं असेल, लक्ष द्यायचं असेल तर द्या. सो हे सगळे पॉईंट्स आहे आणि ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. मी सांगायचं काम केलं, तुमच्यावरती आहे की तुम्ही किती मनावर घेता. आणि I hope मी सगळेच पॉईंट क्लिअर केलेले आहे, बाकी काही माझं राहिलेलं नाही आहे. आणि बस एवढं सांगेल की रोज आंघोळ करत जा, स्वच्छ रोज धुतलेली कपडे घालत जा. बरेच लोक बाहेर जाताना तीच तीच, म्हणजे आज पण ही कपडे घातली, उद्या पण घातली, परवा पण घातली, तर असं करू नका. रोज स्वच्छ धुतलेली कपडे घालत जा. आणि बस एवढंच सांगेल. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. बाय.